मैत्रिणींनो, तुरीच्या शेंगा हिवाळ्यात जास्त प्रमाणात भेटतात. आज मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी गेली आणि मला तुरीच्या शेंगा भेटल्या. ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी चवीला खूप छान लागते आणि काय हो, झटपट लसणाच्या फोडणीत बनवलेली चवीला अप्रतिम लागणारी अशी ही आमटी आहे. मग सुकी भाजी बनवा किंवा आमटी बनवा, हे थंडीच्या दिवसात पावट्याची आमटी, तुरीच्या दाण्यांची आमटी जास्त करून बनवली जाते. रात्रीच्या जेवणात आमटीच बनवायचा प्लॅन होता आणि ही आमटी भाकरी असो, भात असो किंवा चपाती त्याबरोबर छान लागते. तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा साईडला एखाद्या कढईमध्ये तुम्ही त्या बिया ज्या आहेत त्या परतून घेऊ शकता, परंतु मी तेलामध्येच परतून घेणार होती. घाई गडबड असली की नेहमी मी असंच बनवते, परंतु काय सांगू, जबरदस्त चवीची अशी ही आमटी बनते. कढईमध्ये एक चमचा तेल घातलं, तेल हलकंसं गरम झाल्यानंतर लसूण घातलेलं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ बनवण्याच्या नादात जिरे आणि मोहरी राहूनच गेली. लसूण थोडासा साईडला सारला आणि मोहरी आणि जिरे त्यामध्ये घातले. आमटी म्हटलं की जिरे मोहरी फोडणीमध्ये लसूण कढीपत्ता हा घातला की आमटीला छान अशी चव येते. आता कढीपत्ता नव्हता म्हणून तो घातला नाही, परंतु लसूण भरपूर वापरला आहे बरं का, कारण लसणाच्या फोडणीतली ही आमटी खूप छान अशी चवीला लागते. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला. झणझणीत आमटी बनवायची होती म्हणून साधारणतः 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातला. कांदा लसूण मसाला हलकासा परतून घेतला. थोडासा कोरडा होईल असं वाटत होतं म्हणून किंचितसं त्यामध्ये पाणी घातलं, पुन्हा छान असं परतून घेतलं. आणि तुरीच्या ज्या बिया काढून घेतलेल्या आहेत यामध्ये आता मी भाजून घेणार आहे बघा. या मसाल्यातच थोड्या वेळासाठी परतून घेणार. साईडला एखाद्या कढईमध्ये थोडंसं भाजून घेतलं तरी चालेल. आणि आता बघा, 1-2 मिनिटासाठी परतून घेतलं की त्याचा उग्रपणा जो आहे त्या बियांचा तो जाईल आणि छान असे आमटी जी आहे ती चवीला खूप छान लागेल बघा. 1 मिनिटासाठी परतून घेतलं आणि गरजेनुसार पाणी घालायचं. सुकी भाजी जर बनवायची असेल तर कांदा घालून अशाच पद्धतीने भाजी बनवू शकता. टिफिनमध्ये देण्यासाठी उत्तम पर्याय आहे आणि चवीला छान लागते. थंडीचे दिवस असतील की असे म्हणजे पदार्थ, म्हणजे अशा भाज्या ज्या आहेत त्या बनवून असे पदार्थ खावेत. चवीनुसार मीठ घातलं. आमटीच बनवायची होती म्हणून पाणी थोडंसं जास्त घातलेलं आहे. आता काय करायचं, उकळी येऊ द्यायची आणि मंद आचेवरती आपल्याला ही छान अशी शिजू द्यायची आहे. हाय फ्लेमवरती उकळी येऊ देते आणि नंतर मंद आचेवरती शिजू देते. आता आमटीला कुठलाच मसाला घातला नाही तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलं म्हणजे छान असं आमटी मिळून येईल म्हणून त्यामध्ये कूट घातलं आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता आमटीला उकळी आली, मंद आचेवरती शिजू देते.
कधीतरी या पद्धतीने हे ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी बनवून बघा मैत्रिणींनो, चवीला अप्रतिम लागते. नेहमीच मसाले घालून बनवण्यापेक्षा कधीतरी असं लसणाच्या फोडणीतल्या जर आमट्या बनवल्या तर छान लागतात. ज्यावेळी चमचमीत खाण्याची इच्छा होते त्यावेळी मसालेदार भाज्या बनवते, पण नेहमीच्या ज्या भाज्या आहेत त्या या पद्धतीनेच माझ्या घरात बनतात. आणि मैत्रिणींनो, कधी जर बनवली तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा, जबरदस्त चवीला लागते. आणि भाकरी असो, भात असो किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी ही आमटी जी आहे ती मी बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी बनवलेली आणि चव मात्र खूप छान होती बघा. 5 ते 7 मिनटं शिजू दिलं आणि नंतर या बिया शिजलेत का ते चेक केलं आणि छान असं या बिया शिजल्या की गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी खाण्यासाठी तयार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.